नमस्कार दर्शको, मी डॉक्टर कोमल स्वप्नील पवार, कॉस्मेटॉलॉजिस्ट, ट्रायकोलॉजिस्ट व होमिओपॅथ. आपल्या स्किन केअर सिरीजमधील तिसऱ्या भागामध्ये मी आपले स्वागत करते. आपली प्रतिक्रिया व समस्या आमच्याशी नक्की शेअर करा व आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण बोलणार आहोत समर सीझन म्हणजेच उन्हाळ्यामध्ये स्किनची कशी काळजी घ्यावी. सध्या उन्हाळा फारच कडक झाला आहे, तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे काही सोप्या टिप्स ज्यांनी खूपच फायदा होतो. वाढत्या तापमानाचा परिणाम आपल्या त्वचेवर होत असून मुरुमे, पिंपल्स, तेलकटपणा अशी समस्या वाढत असताना दिसत आहे. उन्हाळ्यात आपण फेस क्रीम वापरली तर चेहरा जास्त तेलकट होऊ शकतो. हे टाळण्यासाठी तुम्ही सीरम्स किंवा लोशन्स वापरू शकता. याशिवाय मॉइश्चरायझर जे वॉटर बेस आणि जेल बेस आहे सुद्धा एक चांगला पर्याय आहे. त्वचेला सनरेज म्हणजे सूर्यकिरणांपासून वाचवण्यासाठी आपण सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. तर उन्हाळ्यातच फक्त सनस्क्रीन वापरावं असं काही नाही. आपण जर सनस्क्रीन वर्षभर वापरलं तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्या त्वचेवर दिसून येतो. उन्हाळ्यात मॉइश्चरायझिंग करणं म्हणजेच त्वचेवरील चमक व हायड्रेशन मेंटेन करणं. त्यामुळे त्वचेवरील ओलावा राखण्यासाठी आपण मॉइश्चरायझर वापरावे ज्यामध्ये हायलुरॉनिक ऍसिड यासारखे कॉम्पोनंट आहे. उन्हाळ्यात शक्यता कडक उन्हात जाणे टाळावेच, पण स्किन प्रोटेक्शनसाठी तुम्ही स्कार्फ किंवा कॅपचा वापर करा. शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ देऊ नका. भरपूर पाणी प्या व हायड्रेशन मेंटेन करा. उन्हाळ्यामध्ये फार मेकअप करू नका, ज्यांनी पोर्स बंद होतात व स्किनचे प्रॉब्लेम्स वाढू शकतात. एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोमट पाण्याने आंघोळ करा, म्हणजे त्वचा कोरडी पडत नाही. त्वचेवर पुरळ, घामोळी आले असल्यास किंवा अंगाची आग होत असल्यास तुम्ही सूदिंग मॉइश्चरायझर्स वापरावे व थंड पदार्थांचे जसे की फळांचा रस व नारळ पाणी यांचं सेवन करावे. मोकळे व हलके सुती कपडे वापरावे, ज्यामुळे पुरळ व घामोळी यासारखे त्रास होणार नाही. सूर्यकिरणांच्या संपर्कात त्वचा आल्यामुळे प्रीमॅच्युअर एजिंग म्हणजेच वयापेक्षा जास्त सुरकुत्या म्हणजेच रिंकल्स पडतात. प्रदूषणाला व सूर्यकिरणाला सामोरे जाणारा शरीरावरील भाग म्हणजेच त्वचा, म्हणून एखाद्याला सनबर्न होऊ शकतो. सनबर्न मध्ये त्वचेवर लाल चट्टे उमटतात व त्वचा भाजल्यासारखी होते. त्यावेळेस डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घेणे.
सनस्क्रीन निवडताना कॉस्मेटिक सनस्क्रीनपेक्षा मेडिकल सनस्क्रीन निवडावे, जे जास्त उपयुक्त असते. सनस्क्रीनमध्ये SPF 30 पेक्षा जास्त असल्यास व ब्रॉड स्पेक्ट्रम प्रोटेक्शन असलेला सनस्क्रीन निवडावं. आपल्या कुठल्याही तक्रारीसाठी आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा व हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.